सर्वांना नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण काय बघत होतो माहितीये का? आपण बघत होतो full form. काय सांगितलं होतं? 200 full form बघायचे आणि 200 मधले तुम्हाला किती 2 विचारणार 100%. आज आपण दुसरा पार्ट बघणार आहे व्हिडिओ मधला आणि ह्याच्यामध्ये आज आपण आज सुद्धा 50 full form हे बघणार आहे. तू जर होळी साजरी करून झाली असेल, मटन चिकन तो कार्यक्रम झाला असेल, तू जर शोधित असेल तर व्हिडिओ पाय, नंतर नंतर दुसऱ्या नंतर पाय. UBS पहिला लॉंग फॉर्म काय बघ. UBS म्हणजे काय असतंय? UBS म्हणजे असतंय युनिव्हर्सल बँकिंग सोल्युशन. लक्षात घे, युनिव्हर्सल बँकिंग सोल्युशन. दिवसभर आज काय केलं असेल तू? कलर खेळला असेल सकाळी उठल्यापासून. हा, बबडीला कलर लावायला गेलता का तू आज? बबडीला कलर लावला असेल तर आता इकडे लक्ष दे. आज आपण दुसरा पार्ट बघतोय, त्याच्यामध्ये आज आपण पुन्हा एकदा किती 50 बघणार होतं. तर पहिला बघ UBS. UBS म्हणजे काय? Universal banking solution. त्यानंतर दुसरा काय? FCR. FCR म्हणजे काय असतं? Field call report. FCR म्हणजे फील्ड कॉल रिपोर्ट, लक्षात घे. त्याच्यानंतर PCR एक असतो. PCR म्हणजे काय असतं? पोलीस स्टेशन मध्ये असतं. PCR म्हणजे पोलीस कंट्रोल रूम असते, त्याला PCR म्हणतात. FCR म्हणजे फील्ड कॉल रिपोर्ट. त्यानंतर F&A. F&A म्हणजे काय? Finance and accounting. Finance and accounting. मोकार होळी खेळली असेल आज, मोकार रंग लावले असतील. त्यानंतर FTP. FTP म्हणजे काय? फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल असतं. FTP म्हणजे काय? फाईल ट्रान्सफर, लक्षात घ्या, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न FTP most IMP, लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर UBS सुद्धा IMP आहे. त्यानंतर GL code. आता GL code म्हणजे काय भानगड आहे बाबा? ज्यावेळेस काय केलं जातं SAP मध्ये, ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस तिथं 10 नंबर मधून 11 नंबर मध्ये कॅश ट्रान्सफर करायला किंवा तुमचे जे बिल पेड दाखवायला किंवा ज्या काही अदर गोष्टी असतील इकडची कॅश तिकडे करण्यासाठी विविध GL code वापरले जातात. त्याचप्रमाणे तुमची कॅश वापरण्यासाठी किंवा एका खात्यातून दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी सुद्धा GL कोडचा वापर केला जातो. GL कोडचा लॉंग फॉर्म काय असतो? जनरल लेजर कोड असतो. General ledger code, LEDGER. परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न, GL कोडचा long form general ledger code. त्यानंतर GPS. GPS म्हणजे काय असतं? आपण मोबाईल मध्ये यांना बघतो की GPS हा ऑप्शन असतो. तर GPS चा लॉंग फॉर्म तुला माहितीये का? माहिती असेल चांगलंच आहे, नसेल माहिती तर आता लक्षात घे. GPS चा लॉंग फॉर्म असतो ग्लोबल पोझिशनिंग System. काय? Global positioning system. GPS चा long form global positioning system, लक्षात घ्यायचंय. त्यानंतर जीएम. जीएमचा काय? जीएमचा लॉंग फॉर्म गुड मॉर्निंग नाहीये. नाही तर सकाळ सकाळ उठल्या उठल्या पिल्लू सोन्याला तू गुड मॉर्निंग टाकत असशील, तो जीएम इथं नाहीये. जीएम काय? जीएम म्हणजे जनरल मॅनेजर, जनरल मॅनेजर. त्याचप्रमाणे 8 नंबर जीओपी चा लॉंग फॉर्म काय? आता जीओपी चा लॉंग फॉर्म काय? Group update provider, group update provider. त्यानंतर लक्ष घ्या, HDMS चा लॉंग फॉर्म काय? HDMS चा लॉंग फॉर्म असतो हेल्प डेस्क मॅनेजमेंट सिस्टीम असते. HDMS help desk, DESK desk management system, SYSTEM system. नाहीतर आपली डॉल्बी डीजे वाली सिस्टीम नाही, इथं काय हेल्प डेस्क मॅनेजमेंट सिस्टीम असते. त्यानंतर HDD म्हणजे काय असतं? HDD म्हणजे काय असतंय? Hard disk drive, hard disk drive. लक्षात घ्या. एवढं लक्षात आलं का? ह्याच्यामध्ये मोस्ट टाइम असणारा UBS universal banking solution. काय लक्षात घ्यायचं? Universal banking solution, universal banking solution. त्यानंतर HDMS. HDMS म्हणजे काय असतंय? Help desk management, help desk management. त्यानंतर IMP file transfer protocol, FTP. त्यानंतर GL code, GL code general ledger code. त्याचप्रमाणे HDMS help desk management हे IMP त्यामध्ये. त्यानंतर HDD आपण बघितलं, हे हार्ड डिस्क ड्राईव्ह. त्यानंतर आता आपण 11 नंबर पासून पुढे बघणार आहेत. चला आता लक्ष द्या बबनराव, लक्ष द्या. आता 11 नंबर, 11 नंबर काय? HTML. HTML चा लॉंग फॉर्म काय असतो? Hyper text markup language असते. हा markup MARKUP language, लँग्वेजचं स्पेलिंग लक्षात घे, LANGUAGE language. त्यानंतर HTTP. आता बऱ्याच वेळा आपल्या मोबाईल मध्ये ना गुगलला ज्यावेळेस जाता तुम्ही तिथं, त्यावेळेस तिथं वरती HTTP असं लिहिलेलं असतंय. त्याचा लॉंग फॉर्म काय असतोय? HTTP चा लॉंग फॉर्म असतो hyper text transfer protocol, transfer protocol. Bore जरी वाटत असलं तर लिहून घेतो. काय ह्याच्यापैकी परीक्षेला प्रश्न विचारला जाणार आहे MTS साठी. IMTS, IMTS चा लॉंग फॉर्म असतो international money transfer service, international money transfer सर्व्हिस किंवा सिस्टीम असते. इंटरनॅशनल मनी ट्रान्सफर सिस्टम असते इथं, सिस्टीम. त्यानंतर 14 नंबरचं लक्षात घ्या, IPVS most IMP. हा IPVS प्रत्येक वर्षी एका तरी 23 सर्कल आहेत, एका तरी सर्कलला IPVS चा लॉंग फॉर्म हा विचारला जातो. याचा लॉंग फॉर्म लक्षात घे, IPVS चा लॉंग फॉर्म असतो इंडिया पोस्ट, IP चा लक्षात आला India post, V visibility, visibility आणि S असतो सिस्टीम. त्यानंतर लक्षात घ्या IPPB चा लॉंग फॉर्म. आता आपण काम करतो IPPB IPPB म्हणतो, 50% GDS ला माहितीच नसतं IPPB चा लॉंग फॉर्म काय. काय जण म्हणते इंडियन पोस्ट पेमेंट बँक आहे का काय, इंडियन नसते तिथं, इंडिया असते, इंडिया. इथं कन्फ्युजन केलं जातं. हा सोपा प्रश्न, पोरं सिली मिस्टेक करतात. काय करतात? Silly mistake. हा परीक्षेला आपल्या काय होतं, आपल्याला सगळं माहित असतंय, पण थोड्याशा चुकावरून आपल्याला काय करते तर फसवण्यासाठी, समजा IPVS आहे, इंडिया पोस्ट विजिबिलिटी सर्व्हिस, इथं सर्व्हिस सिस्टीमच्या जागी सर्व्हिस शब्द दिला जातो आणि सिस्टीम आणि सर्व्हिस या दोन शब्दामध्ये काय होतं, आपलं परीक्षेच्या वेळेस कन्फ्युजन होतं. त्यामुळे लक्षात घ्यायचंय IPPB चा लॉंग फॉर्म काय, India post payment bank, India post payment bank. त्यानंतर KYC. आता KYC काय असतं? KYC म्हणजे नो your customer. KYC म्हणजे नो your customer. आता KYC आपण म्हणतो, KYC बरेच जणांच्या मोबाईलला मेसेज येतात, KYC करा, KYC करा. KYC करण्याचा ऑप्शन म्हणजे KYC चा अर्थ काय असतो? KYC म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या खात्यामध्ये कोणताही व्यवहार करत नाही, त्याचप्रमाणे काय करता, ज्यावेळेस तुमचं खातं बंद होतं त्यानंतर तुम्ही आहेत का जिवंत, काय तुम्ही जर जिवंत आहेत का ते बघण्यासाठी, ते व्हेरीफाय करण्यासाठी KYC करावी लागते. आपण जर बघितलं IPPB ची KYC करण्यासाठी काय करतो आपण, तिथं अंगठा घेतो कस्टमरचा. त्याचप्रमाणे POSB ची KYC करण्यासाठी काय केलं जातं, KYC form जोडला जातो. लक्षात येते ना बाब्या, तिकडे लक्ष घे. चल KPI, KPI चा लॉंग फॉर्म असतो की परफॉर्मन्स इंडिकेटर, ठीक आहे. KPI चा लॉंग फॉर्म काय, की परफॉर्मन्स इंडिकेटर. त्यानंतर KBD, KBD चा लॉंग फॉर्म काय, कबड्डी नसते, KBD चा लॉंग फॉर्म असतो कीबोर्ड असतो फक्त, कीबोर्ड. त्यानंतर KBPS. आता आपण ज्यावेळेस तुम्ही नेट वापरता तिथं वरती कोपऱ्यात तुमची इथं चार्जिंग दाखवतं, त्यानंतर इथं किती तुमचं नेट चालू आहे, किती आता इथं 4G 3G काय असेल ते तुमचं 5G, आता 5G आलाय जमाना, मोकार नेट वापरा, रात्रभर HD video बघा, ठीक आहे. इथं काय केलं जातं, इथं तुम्हाला नेट दाखवलं जातं MB per second, KB per second. ते काय असतंय, KBPS चा लॉंग फॉर्म असतो kilobyte per second, Kilo byte per second. त्यानंतर MBPS चा लॉंग फॉर्म काय असतो? Megabyte per second. त्यानंतर KBU, KBU चा लॉंग फॉर्म असतो केंद्रीय बॅगिंग युनिट, केंद्रीय बॅगिंग युनिट. लक्षात आले का? ह्याच्यामध्ये मोस्ट IMP विचारला जाणार IPVS, India post visibility system. त्यानंतर हे तिन्ही सुद्धा IMP येतं, हे तिन्ही सुद्धा मोस्ट IMP आहेत. Hyper text markup language HTTP म्हणजे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. त्यानंतर IMTS म्हणजे काय? इंटरनॅशनल मनी ट्रान्सफर सिस्टीम. त्यानंतर आता आपण 21 नंबरच पाहूया. चला आता लक्षात घ्या, आपण काय बघणार आहे? 21 नंबर बघणार आहे. 21 नंबर बघायचा तुम्हाला सांगतो काय व्हायलंय. पोरं काय करते तर आपला बाप तिकडं काय करतोय, 300 रुपयांनी काम करतोय, आणि पोरं काय करायला तर नेते सेते यांच्या सोबत कार्यकर्ते म्हणून मोकार तिथं गर्दी करायला. तर काय करायचंय आपल्याला घरच्यांकडून, म्हणजे आपल्या घरच्यांना आपल्याकडून भरपूर अपेक्षा असते, आणि तुम्ही काय करायला भंगार भंगार पोरासोबत हिंडायला तर असा कार्यक्रम बंद करायचा आहे. आता तुम्ही कामाला लागले तर आता लक्षात घ्या, LN चा लॉंग फॉर्म काय असतो? LN चा लॉंग फॉर्म असतो local area network, local area network. त्यानंतर MAN, MAN म्हणजे काय? मॅन नाही, मॅन म्हणजे माणूस. MAN म्हणजे इथं लॉंग फॉर्म लक्षात घ्यायचा. MAN चा लॉंग फॉर्म आहे मेट्रो एरिया नेटवर्क. कसं आहे, आपण हे जे फुल फॉर्म बघणार आहे किती 200, 200 पैकी परीक्षेला 100% किती 2, एवढं लक्षात ठेवून तुम्ही लिहून घ्यायचे ते. त्यानंतर लक्षात घ्या, LMS चा लॉंग फॉर्म काय असतो? LMS चा लॉंग फॉर्म असतो lead management system, lead management system. त्यानंतर LSM चा लॉंग फॉर्म लक्षात घ्या. LSM चा लॉंग फॉर्म आहे letter sorting machine, letter sorting machine. आता काय व्हिडिओ मध्ये माझा चेहरा जरा लाल दिसत असेल, दिवसभरातून तिसरी वेळ झाली कपडे बदलायची. त्यानंतर LCD, liquid crystal display, liquid crystal display. LCDच्या TV असतात आपल्या, LCD म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये काय असतंय, तो डिस्प्ले असतो तो कसा असतोय, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले असतो, त्याला LCD TV म्हणतात. त्यानंतर MCD, MCD चा लॉंग फॉर्म असतो main computing device, main computing device. त्यानंतर MB, MB चा लॉंग फॉर्म असतो mail booking engine, mail booking इंजिन. एक पहिली एक कविता होती, इंजिन इंजिन नंबर लाईन, बरेच जणांना माहित असेल. इंजिन इंजिन नंबर लाईन इंग्लिशच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय इंग्लिशच्या पहिल्या पोयम असायच्या त्या इंग्लिशच्या चौथीच्या बुकामध्ये किंवा पहिलीच आता सध्याला पहिलीचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये पहिल्या पानावर इंजिन इंजिन नंबर लाईन ही एक कविता आहे, त्याचा विषय बाजूला. त्यानंतर लक्षात घ्या एमडीएम. एमडीएम चा लॉंग फॉर्म काय असतो? ज्यावेळेस आपण आयपीबी मोबाईल तुम्ही वापरता त्याच्यामध्ये एक ऍप आहे बघा लाल कलरचं, शुअर एमडीएम म्हणून. शुअर एमडीएम त्याचा लॉंग फॉर्म काय असतो? एमडीएम चा लॉंग फॉर्म असतो, एमडीएम चा लॉंग फॉर्म असतो main device management. Device management. आता मेन डिव्हाइस मॅनेजमेंट म्हणजे काय असतंय? शुअर एमडीएम जे लॉक असतंय तिथून सगळं काय केलं जातं, आपला मोबाईल आहे तिथून सगळं हँडल केला जातो. त्यानंतर एमएफडी. एमएफडी चा लॉंग फॉर्म लक्षात घ्या, multi functional device. Multi functional device, MFD, multi functional device. त्यानंतर MNOP, most IMP. MNOP most IMP. MNOP आपण 2024 जर पेपर बघितला त्यामध्ये PNOP चा लॉंग फॉर्म विचारलेला आहे. बरेच जणांना PNOP चा लॉंग फॉर्म लक्षात आला नाही. ह्यावेळेस परीक्षेला MNOP चा लॉंग फॉर्म विचारू शकतात. MNOP चा लॉंग फॉर्म काय? MNOP चा लॉंग फॉर्म असतो mail network optimisation. Optimisation spelling लक्षात घ्या, OPTIMIZATION आणि प्रोजेक्ट PROJECT. ठीक आहे. Mail network optimization project, mail network optimization project लक्षात घ्यायचं. MNOP चा लॉंग फॉर्म काय? Mail network optimization project. त्यानंतर ह्याच्यामध्ये लक्ष ठेवण्यासारखं कुठलं आहे? LAN चा एक विचारला जातो, लोकल एरिया नेटवर्क. हे परीक्षेसाठी दोन मोस्ट IMP येतं. त्याचनंतर ह्याच्यामध्ये जर बघायचं झालं तर MDM चा एक विचारला जाऊ शकतो, मेन डिव्हाइस मॅनेजमेंट. आता आपण 31 पासून पुढे बघणार आहे, तर लक्षात घ्या. चला तर चल बबल्या, काय करायचंय बबल्या, लक्ष दे. 31 नंबर टाकलाय, 31 नंबरचा तो ध्यानात आला पाहिजे. NI म्हणजे काय? Network integrator, network integrator long form. Bablya लक्षात आले का? NI long form काय? Network integrator. त्यानंतर NBF. अय चकुले लक्ष दे तू. NBF म्हणजे काय? न्यू बॉयफ्रेंड नाही. NBF म्हणजे काय? तर new business fulfilment, new business fulfilment. लक्ष द्यायले का? लक्ष द्यायले का नाही? लक्ष द्या, लक्षात घे. NBF, NBF चुकले, न्यू बिझनेस फुलफिलमेंट बरं का. त्यानंतर NOFN. NOFN चा लॉंग फॉर्म काय असतो? National NATIO, नॅशनलचं स्पेलिंग काय? NATIONL, national optical fibre, FIBRE, fibre network. लक्षात आलं का? NOFN, national optical fibre network, NOFN, national optical fibre network. त्यानंतर NDC. NDC काय? NDC म्हणजे काय असतंय? National data centre, national NAT, national data centre. त्यानंतर लक्षात घ्या NMS. NMS चा लॉंग फॉर्म काय असतोय? RMS म्हणजे रेल्वे मेल सर्व्हिस. त्यानंतर NMS म्हणजे काय? Network management system, network management system, management system. लक्षात घ्या. त्यानंतर काय? NSF, NSP. NSP काय असतंय? आपल्या पोस्टामध्ये ना नेटवर्क चालवलं जातं, NSP 1 आणि NSP 2. NSP चा लॉंग फॉर्म असतो नेटवर्क सर्व्हिस प्रोव्हायडर. लक्षात घ्या, नेटवर्क सर्व्हिस हा परीक्षेला विचारला जातो बरं का प्रश्न बऱ्याच ठिकाणी, नेटवर्क सर्व्हिस प्रोव्हायडर. त्यानंतर हे ह्याच्यामध्ये CP वगैरे बराच प्रकार असतोय, ते तुम्हाला नंतर सांगेल लेक्चर मध्ये. NPO चा लॉंग फॉर्म तू लक्षात घ्यायचा आहे. NPO चा लॉंग फॉर्म असतो नोडल पोस्ट ऑफिस तर असतेच असते आणि नाईट पोस्ट ऑफिस बी असते. NPO 37 number NPO, night post office किंवा नोडल पोस्ट ऑफिस लक्षात घे. परीक्षेला कुठला व्ह्यू दे, तुला जमलं पाहिजे कार्यक्रम करायला ऑफिस. आता नाईट पोस्ट ऑफिस म्हणजे काय असतंय? नाईट पोस्ट ऑफिस म्हणजे रात्रकालीन डाकघर. ते आपण क्लॉजेस मध्ये बघितलेच आहे. त्याची रात्रकालीन डाक वेळ कोण ठरवतात? ठरवण्याचे अधिकार CPMG, वेळ वाढवण्याचे अधिकार DG साहेबांना. त्याचप्रमाणे तिथं संडेला आणि हॉलिडेला ते सुरू असतात. तिथं काय काय कार्यक्रम केला जातो, बुकिंग वगैरे ते संडेला चालू असतं, रजिस्टर न्यूज पेपर ऍक्सेप्ट केले जातात. ते सगळं आपण व्हिडिओ मध्ये बघितलेलंच आहे. नोडल पोस्ट ऑफिस म्हणजे काय असतं? जिथे ना जास्त प्रमाणात डाक येते तिथं तिथं ताण कमी करण्यासाठी नोडल पोस्ट ऑफिस उभारलेले असतात. त्यानंतर NEFT. NEFT चा लॉंग फॉर्म असतो national electronic fund transfer, national electronic ELECTRO, electronic fund transfer, fund transfer. लक्षात आलं का? त्यानंतर NOC. NOC म्हणजे काय असतंय? नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट तर असतेच असतंय, पण इथं आपल्या इथं काय? Network operating centre, network operating centre त्याला म्हणतात NOC. आता NOC no objection certificate काय असतं? ज्यावेळेस तुम्ही एखाद्या दुसऱ्या डिपार्टमेंटला जॉईन होता किंवा तुम्ही कुठलं पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे करत असता त्यावेळेस तुमचं काय लागतं? NOC लागतो. NOC म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही कुठं काय कुठे केलं नाही त्यासाठी ते काय असतंय? NOC लागते. पण इथं आपली अर्थ घ्यायचा काय? Network operating centre. OMR. OMR चा लॉंग फॉर्म असतो optical mark reader, optical mark Reader. एवढं ध्यानात आले का तुझ्या? तर ठीक आहे, चला आता आपण 41 ते 50 पाहूया. तर चला आता लक्ष द्या, काय बघणार आपण? 41 नंबर. 41 नंबर काय लिहिलाय? MMC. MMC चा लॉंग फॉर्म तुला परीक्षेला विचारला जातो, तर लक्ष द्यायला पाहिजे. MMC चा लॉंग फॉर्म काय? Mass mailing centre. Mass mailing centre. तुला अक्षर जर तरी दिसत नसेल, बोलण्याकडे नाही ध्यान दे, तू काय कर, ध्यान दे. त्यानंतर MPLS चा लॉंग फॉर्म असतो, MPPLS चा लॉंग फॉर्म असतो multi protocol label switching. Multi protocol label, LABEL label switching, SWITCHING. लक्षात आलं का? MPLS चा long form multi protocol label switching. त्यानंतर MPCM. MPCM चा लॉंग फॉर्म असतो मल्टी काय, मल्टी काय, मल्टी पर्पज. मल्टीपर्पज. सी चा लॉंग फॉर्म असतो काउंटिंग आणि एम चा machine. Multipurpose counting machine, COUNTING counting machine. ह्याला म्हणतात MPCM. MPCM चा लॉंग फॉर्म लक्षात आलाय का? Multipurpose counting machine. त्यानंतर MH. MH हा परीक्षेला विचारला जातो. Mail operation hardware. Mail operation hardware परीक्षेला विचारला जाणारा फेवरेट क्वेश्चन. MOH चा लॉंग फॉर्म सांगा, मेल ऑपरेशन हार्डवेअर. ध्यानात घे, मेल ऑपरेशन हार्डवेअर लक्षात आलं का? MOH चा लॉंग फॉर्म. त्यानंतर MBPS. आता मग काय बघितलं? KBPS बघितलंस. KBPS प्रमाणेच काय असतं? MBPS काय असतं? MBBS नाही, MBPS. MBPS चा लॉंग फॉर्म असतो मेगा बाईट. ही मेगा तुझ्या कॉलेजची मेगा नाही बरं का, इथं मेगा मॅटर वेगळा आहे, मेगा बाईट पर सेकंड. नाही तर तुझ्या जुन्या आठवणी जागृत होतील हा व्हिडिओ बघता बघता. ते थोडं बाजूला ठेवायचा विषय. Mega byte per second. MTS परीक्षा देतो MTS ची, तुला लॉंग फॉर्मच माहित नाही, उपयोग नाही तुझा, अभ्यास करून उपयोग नाही. लक्ष घे, MTS चा लॉंग फॉर्म असतो multi tasking staff. Multi tasking staff आता विसरला नाही पाहिजे, मल्टी टास्किंग स्टाफ. त्यानंतर MMTS. MMTS चा लॉंग फॉर्म कसा लक्षात ठेवायचा आहे? MM म्हणजे काय? M म्हणजे काय? तू आता व्हिडिओ काय बघतोयस, मोबाईलवर बघतोयस. M म्हणजे काय तुझ्याकडं? M money. मनी आहे का? काय करतो? टी काय करतो? ट्रान्सफर करतोस. काय करतो? टी ट्रान्सफर. आणि S म्हणजे काय? सर्व्हिस. MMTS चा लॉंग फॉर्म तुझ्या डोक्यात बसला का? Mobile money transfer service. Mobile money transfer service. आता तुला अर्ध्या रात्री झोपेतून जर विचारलं कोणी टार्गेटचे खाते जरी तुझ्या लक्षात नसले काही विषय नाही, पण तुला आता MMTS चा लॉंग फॉर्म लक्षात राहिला पाहिजे. आता काय करायचंय, तू येणार चमच्यात जीव दिलेला बरा. MMTS चा लॉंग फॉर्म लक्षात घ्या. आता मोबाईल मनी ट्रान्सफर सर्व्हिस लागलं लक्षात. MSC, MSC चा लॉंग फॉर्म लक्षात कसं ठेवायचं आहे? आपल्यामध्ये नमुने इतके हुशार आहेत, इतके हुशार आहे सांगायलाच नको. एकाच वेळी 10-10 कामं करते. तर त्याला काय म्हणते? MSC. MSC म्हणजे काय? Multi skills employ. Multi skill employ विसरशील का बाबू? अय बाबू विसरशील का? मल्टी स्किल एम्प्लॉय MSC चा लॉंग फॉर्म. त्यानंतर MIS, MIS चा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असेल, मंथली इन्कम स्कीम हायच आहे. त्याचप्रमाणे इथं काय आहे? इथं लक्षात ठेवायचं आहे management information system, management information system. आलं का लक्षात तुझ्या? MIS long form monthly income scheme हायच आहे. त्यानंतर इथं मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम, परीक्षेला ऑप्शन असेल तुला मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम विचारला तर. त्यानंतर MIPS चा लॉंग फॉर्म लक्षात घ्यायचा आहे. MIPS चा लॉंग फॉर्म काय असतो? Million of instruction, instruction INSTRUCTIONS, instructions per second, P for per second. किती इन्स्ट्रक्शन, किती millions, millions of instruction per second, त्याला काय म्हणते तर MIPS. लक्षात आले का तुझ्या? या 50 नंबरचं लक्षात आलं का? MIPS, million of instruction per second. एवढं ध्यानात आलंय. ह्याच्यामधले मोस्ट IMP आता लक्षात घे. MMC लक्षात ठेवायचं तू. त्यानंतर ह्याच्यामध्ये MOH mail operation hardware main आहे. त्यानंतर MMTS हा मोस्ट IMP आणि त्यानंतर MIPS. हे चार लक्षात ठेवायचे महत्वाचे ह्या 10 मध्ये. आता काय केलं बबड्या, आज आपण 50 फुल फॉर्म बघितलेच बघितले. आता काय कर, होळी जर खेळली नसेल तर होळी डबल खेळून येतो, नंतर व्हिडिओ पाय. त्यानंतर तो कार्यक्रम सगळा उरकला की ते काय कर, हे सगळे लिहून घे आणि आपला अभ्यासाचा सुरुवात कर. आता मार्च महिना संपत आलेला आहे, एप्रिल मे आता निघून जाईल. 2 महिन्यात आपला अभ्यास सहज होतच होतो, एकाच महिन्यात खूप झाला. पण काही हळूहळू आपण कार्यक्रम राबवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला काय करतोय, एक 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 आपला पद्धतशीर कार्यक्रम चालू आहे आणि परीक्षेपर्यंत तुमचं सगळं कव्हर करून देतो, त्याची काही टेन्शन घ्यायचं काम नाही तुम्ही. तर ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अजून ह्या व्हिडिओचे 2 पार्ट बघणार आहे. कशाचे? फुल फॉर्मचे. अजून एका व्हिडिओमध्ये 50 आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये 50, असे आपण टोटल 200 बघणार आहेत. त्या 200 पैकीच परीक्षेला तुला परीक्षेला दिसणार नाही, दिसले तर तुम्हाला फोन कर आणि सांग की आपल्या व्हिडिओमधले लॉंग फॉर्म आले नाही. ठीक आहे, चल भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.